नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, पहिल्यांदा तुमची ओळख सांगा आम्हाला.
आम्ही नवीन पनवेल टायगर, माणिक, कौतिक, लुल्या, गणपत ग्रुप, नवीन पनवेल.
ओके, आपल्या नंदींची अं, ओळख सांगा, कुठला नंदी आहेत काय?
हा दो- चारी गांधी पीठ आहे, बादशाह, कौतिक आणि हा गणपत. उजवीला आतून बोलतो, दोन्ही आतून, दोन्ही गांधी आतून.
आणि आजच्या पैऱ्याबद्दल काय बोलणार दादा?
आजचा पायरा जमून होती शर्यत, व्हॉट्सअप व्हॉट्सअपची होती गाडी हा गणपत शेठ.
काय नाव आहे आपल्या बैलांचा?
आणि हा कौतिक शेठ.
गणपत शेठ. आणि दुसरा? अच्छा.
दादा.
हा आज आज गाडी ने नेरेकरांची नेरेकरांची गाडी होती आज.
अच्छा.
आम्हाला.
दादा, आज विजयाबद्दल तुम्हाला कसा आनंद वाटतो?
आम्हाला आनंद होईल. आज मोठी गाडी होती थोडी, नाव गाजलेला गाडीने. त्या गाडीला एक नंबर गुलाल होता, कोणच नव्हता मारत त्या गाडी. आज आम्ही गाडी मारली.
आणि अं, दादा तुम्हाला या क्षेत्रात किती वर्ष झाली म्हणजे?
झाले आम्ही आमच्या पप्पांपासून चालूच आहे सीझन
अच्छा.
दादा, तुम्ही कुठल्या कुठल्या अड्ड्याला गेलेल्या आहे आतापर्यंत?
आजपर्यंत सगळ्या इथे पनवेलमध्ये, रायगडमध्ये जेवढ्या अड्ड्या असतील तेवढ्या अड्ड्याने घेऊन गेलो पाहिजे आजपर्यंत एक जास्तीत जास्त दोन दोन गुलाल पडले असेल आमच्या, सात आठ गुलाल लागलेले, लागोपाठ गाडी लागलेली.
दादा, तुमच्या मित्र परिवाराबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही नाही सगळ्यांचा सपोर्ट भारी आहे आम्हाला, असं सपोर्ट असू दे मित्रांचा.
आणि दादा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रतीक कोणकर आणि या बाय या बैलाचा मालक प्रणय पाटील प्रणय पाटील
दादा अ, एक बोललं तर बोल एक बोलतो की पनवेलमध्ये बैल पाळायचं सोपं गोष्ट नाही शहरी भागामध्ये. हा बैल कुठे व- तुम्ही ठेवता पाल
हा बैल नवीन पनवेल मध्ये सेक्टर सहा मध्ये स्वतः पालतो त्या आमच्या दावणीला कमीत कमी सहा बैल आहे.
ओके, तुम्ही
सहा बैल आम्ही प- नवीन पनवेल मध्ये शहरामध्ये पालतो ही बैल.
दादा, मग शहरा ठिकाणी अ, यांचं व्यायामाचं कसं असतं मग?
आम्ही अं, गावा साईडला घेऊन जातो ही बैल.
ओके. दादा, आता पुढचं नियोजन कुठे असेल मग तुमचा
आता बघू आता नियोजन बघू याला घाटावर पाठवायचे. तीन फेऱ्याला आझाद आझाद आणि दुसऱ्याचं मैदान आहे, त्याला घाटावर पाठवू.
घाटावरती का तीन फेरीला. दादा, पहिल्यांदा कधी असं गेलात का तुम्ही घाटावरती?
हा, गेलोय.
गेलाय का घाटावरती? आणि इथे काय फरक आहे बिंजोरमध्ये?
घाटावरती गाड्या कशा लाईनशी सोडतात, दहा गाड्या किंवा आठ गाड्या अशा असतात. तिथे कसं बीच रोडला कधी कधी भांडणं पण होतात, कधी कधी हे पण होतं. त्यापेक्षा भांडणं करण्यापेक्षा हात मिळवायचा आणि शर्यत करून घ्यायची, मैत्री मैत्रीपूर्ण शर्यत करून घ्यायची. हे या सगळी या.
तू विचार तू
या, हे, या.
विचार विचार तू काय.
तर अ, दादा आपले एवढे अ, मित्र परिवार एवढे खूप सारे त्यांच्याबद्दल काय बोलणार
मित्रांची ही मित्रांची जात आहे ना अशी राहतील आम्हाला कायम.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती खूप खूप दादा आभार तुमचा मुलाखत दिल्याबद्दल.